मौजे गावडी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर या ठिकाणी दोन बंद घरांचे कुलूप तोडून कडीकोयंडा उचकटून अज्ञात चोराने घरफोडी करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 8,35,000 रुपये किमतीचा ऐवज चोरी केला. सदरबाबत तक्रारदार यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी सदर घटनास्थळी भेट देऊन घरफोडी करणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघड करण्याबाबत पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेशित केले होते. सदर आदेशाच्या अनुषंगाने सुरेश निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, पथकातील अंमलदार यांना गुन्हे उघड करण्याबाबत व रेकॉर्डवरील गुन्हेगार यांचा शोध घेणेकामी आदेशित केले होते. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता गुन्हा त्वरित उघडकीस आणण्याकरता सदरचा गुन्हा स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांच्याकडे देण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांनी तपासादरम्यान रेकॉर्डवरील दिवसा घरफोडी करणारे अटक आरोपीचे अभिलेख पडताळणी केली असता गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नमूद गुन्हा लातूर येथील गुन्हे अभिलेखावरील आरोपीने केला आहे. सदर बातमीवरून नमूद आरोपी दिनांक 12 मार्च 2024 रोजी अटक करण्यात आली. न्यायालय सोलापूर यांनी सदर आरोपी 16 मार्च 2024 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली होती. सदर अटकेत आरोपित याच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम 380, 454, 34 हा गुन्हा साथीदारासोबत केल्याची कबुली दिली. आरोपीकडून गुन्ह्यातील गेलेले एकूण 8,35,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक RL Dange, स्थानिक गुन्हे शाखा हे करत असून आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. नमूद आरोपी याचे गुन्हे अभिलेख पाहता त्याच्यावर पिंपरी चिंचवड, लातूर, कर्नाटकमध्ये बीदर, हुमनाबाद येथे घरफोडीचे 20 गुन्हे दाखल आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित आवटे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, राजू डांगे यांच्या पथकातील ग्रेड पोलीस शिपाई राजेश गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार मोहम्मद इसाक मुजावर, श्रीकांत गायकवाड, police head constable Parshuram Shinde, Dhanaji Gade, Salim Bagwan, Vijaykumar Bharle, police constable Samarth Gajare, Vinayak Ghorpade, Yash Devkate, चालक पोलीस नाईक समीर शेख, चालक पोलीस कॉन्स्टेबल सतीश कापरे यांनी पार पाडली.